मी सध्या उभा आहे अ, शिवसेना शिवसेना भवन. ॲक्च्युअल शिवसेना भवनामध्ये आता अ, काही अ, म, तरुणांची इथे शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पदावर नियुक्ती झालेली आहेत. माझ्यासोबत माजी आमदार आणि महानगर प्रमुख नेते पुणे शहर रवींद्रजी धंगेकर आहेत. अ, शेकडो तरुणांनी आपलं म्हणजे पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे, जाहीर प्रवेश केला आहे आणि तुमच्या हस्ते केलेला आहे. काय बोलायला सर?
अ, माझे सहकारी साकीबभाई, ज्यावेळेला आम्ही शिवसेनेचं त्यांना पदाधिकारी केलं, त्यांच्यावर धुरा दिली अध्यक्षपदाची आणि त्यांनी आज पुणे शहरामध्ये फिरून अनेक युवकांना शिवसेनेमध्ये येण्याची विनंती केली आणि सर्वच आज पुणे शहरामध्ये अनेक युवक त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतात. अनेक याच्यामध्ये मुस्लिम बांधव आहेत, हिंदू बांधव आहेत, सगळ्यांनी एकत्र मिळून आजचा प्रवेश झालेले आहेत. ह्याच्या मागचा एकच हेतू की सर्वांनी मिळून ह्या दे- शहरासाठी, या राज्यासाठी काम केलं पाहिजे. शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेलं काम ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा हेतू डोळ्यासमोर ठेवून ह्या युवकांनी आज पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी त्यांना आवाहन केलं की तुम्ही एक आदर्श नागरिक म्हणून या पक्षामध्ये काम करा. आपल्या आजूबाजूला असलेल्या नागरिकांना मदत झाली पाहिजे. अन्यायाविरुद्ध तुम्ही लात मारली पाहिजे. हे शिवसेनेचं अं, ध्येय. काय मग शिवसेना प्रमुख म्हणायचे की सत्तेला लात मारा पण जनतेसाठी रस्त्यावर या. सत्ता ही कायम तुम्हाला चिकटून बसलेली नाही आणि पण तुम्हाला समाजासाठी काम करा. आज संदेश आज मी ह्या सर्व कार्यकर्त्यांना अं, सांगितलं आहे शिवसेना प्रमुखांचा. आणि एकनाथ शिंदेसारखं सर्वसामान्य नेतृत्व ह्या राज्याला आपल्याला मिळालेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा ते त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये आजपर्यंत काम करतात. आपण बघितलं असेल, लाडकी बहीण असेल, विविध ठिकाणी ज्या ज्या वेळेला मा महाराष्ट्रावर अ, जे काय अ, अ, पूर असेल, अपघात असेल, ज्या वेळेला संकट येतील त्या त्यावेळेला ताकदीने आपण उभं राहताना त्यांना बघितलंय. काश्मीरमध्ये जो हल्ला झाला अति अतिरेक्यांकडनं, त्यावेळेला सर्वांना त्यांना सुखरूप आणण्यापर्यंत आणि तिथला मुस्लिम बांधव त्याच्यावर ज्या ह्या सर्व हिंदू बांधवांना वाचवत असताना त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, तर त्याच्या कुटुंबाला बी आधार देण्याचं एक काम त्यांनी पुण्य काम त्या ठिकाणी केलं. म्हणजे असे उपक्रम त्यांनी करताना सर्वसामान्य डोळ्यासमोर ठेवून स्वतः ताकदीने ह्याच्यामध्ये काम करतात. अशा नेतृत्वामध्ये आम्हाला काम करताना सर्वांनाच आनंद वाटतो की आई- नेता जर एवढं काम करत असेल तर आपण कुठं कुठंतरी थोडं समाजासाठी काम केलं पाहिजे. हा डोळ्यासमोर हेतू अनेक कार्यकर्ते माझ्यासहित आज शिवसेनेत काम करतात. मी आज सर्व ज्या ज्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही पदं दिली त्यांना त्यांचं नेतृत्व आता आम्ही त्यांनी स्वीकारलं शिवसेनेचं, तर त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या ह्या काळामध्ये त्यांना भविष्यामध्ये नगरसेवक असेल, आमदार असेल, लोकसभेपर्यंत संधी मिळण्याचं काम ह्या ह्या संघटनेमध्ये मिळू शकतं. कारण आपण बघितलं असेल की अनेक कार्यकर्ते, अनेक मंत्री, अनेक पालकमंत्री हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेत आणि हेच आज सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते आलेत. त्यांना मी आज शुभेच्छा देतो की त्यांच्या हातनं चांगलं काम व्हावं, समाजाचं काम व्हावं, अशा त्यांना शुभेच्छा देतो. आणि
अ, भाऊ, आता आपण बघतोय की जी तरुण पिढी आहे, शेकडो तरुण याच्यामध्ये आहेत, बहुसंख्य मुस्लिम बांध बांधव अ, यांनी हा अ, पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. आज आपण उदाहरणार्थ धरलं फ- फहीमभाई पहलवान, त्यांचा पिंड वेगळा आहे. अ, त्यांना मु- मुस्लिम मायनॉरिटीचा आज अध्यक्ष कार्याध्यक्षपद पुण्यातलं देणार अ, दिलं गेलं. काय बोलाल तुम्ही याबाबत? मुस्लिम अ, संख्या भ- भरपूर दिसते मला.
नाही, आता सर्व पुणे सगळ्या तरुणांना आता हे वाटतंय, सर्व जाती धर्माच्या, की एकनाथ शिंदे साहेब एक आशा वाटते त्यांना. ह्या राजकारणामध्ये काम करताना त्यांनी जे काम उभं केलं ह्याच्यामध्ये त्यांना आता शेवट काहीतरी शेवटचा राजकारणातला माणूस दिसतो की हाच माणूस समाजासाठी काहीतरी करू शकतो, हे सगळ्यांना विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे आज सर्व जाती धर्माची लोक आज त्यांचं नेतृत्व मानतात. या भगव्या झेंडाखाली त्यांनी नेतृत्व स्वीकारलं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं काम याला बोलतंय आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आलेले आहे सगळे.
अ, प- फहीम भाई, आज तुम्ही भगव्या झेंडाखाली आलेला आहात. आज अ, धंगेकर साहेबांच्या हस्ते तुम्हाला म्हणजे शिवसेनेत प्रवेश मिळालेला आहे आणि अ, कार्याध्यक्षपद जे काही मायनॉरिटी मायनॉरिटीच्या हिशोबाने जे काही आता कार्य तुम्ही पूर्ण पुणे शहरात, पूर्ण महाराष्ट्रात करणार आहात, काय बोलाल?
ये हमारा शिवसेना में आने का हेतु ये है कि धंगेकर साहब का हमने काम देखा था बहुत सारी जगह पे, जहाँ पे हम लोग गरीबों के लिए लड़ा कर रहे हैं बिना पद के, तो वहाँ पे उन्होंने निस्वार्थपणे वो गरीबों की मदद की है। मतलब भव्य संख्या में उन्होंने गरीबों की मदद की है। वो देख के, उनका कार्य हम देख के छः सात महीने में उनसे इतना मुतासिर हो गए कि हमको ऐसा लगा कि उन्होंने वहाँ पे मुस्लिम संख्या बहुत ज़्यादा है जहाँ पे उन्होंने मदद की थी, तो ऐसा लगा कि वो किसी जात धर्म के लिए काम नहीं कर रहे। तो हम हमारी नज़र तो धंगेकर साहब तक है, तो उनको देख के हमने पूरे पक्ष का एक ये किया कि पक्ष हमने ज्वाइन करना चाहिए, क्योंकि कोई जात धर्म देख के किसी को ये नहीं।
ठीक है, अभी आपका एजेंडा क्या है आगे? अभी आपको ये जो पद मिला है कार्याध्यक्ष पद का, आपका अभी एजेंडा क्या है यूथ के लिए, रोज बेरोजगार जो जो बच्चे हैं उनके लिए क्या है?
अभी रोजगार के लिए तो काम करना तो बहुत ज़रूरी है इसमें, और कोई ऐसा पक्ष नज़र नहीं आ रहा जो उसके लिए पूरी तरह सक्षम तरीके से काम कर रहा है। तो रवि रवि भाऊ के थ्रू पूना में हम तो उनके मार्गदर्शन में चल रहे हैं, साकिब भाई अभी अध्यक्ष यहाँ पे है, तो इनको देखकर हम ये नजरिया है कि ज़्यादा से ज़्यादा लोगों को रोजगार भी मिलेगा और कोई धर्म के नाम पे कोई उसमें बाटा बाटी नहीं करते ये लोग, तो हर धर्म के लोगों को इसमें ज़्यादा से ज़्यादा आना चाहिए, मुस्लिम समाज के लोगों को भी इसमें आना चाहिए और उसके लिए हम कोशिश करेंगे।
अ, तरुण पिढी आज शिवसेना पक्ष अ, स- पक्षामध्ये प्रवेश केलेली आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
अ, पक्षाचं नेतृत्व अ, आमदार रविभाऊ धंगेकर करत आहे, एकनाथ साहेब शिंदे करत आहे आणि हे सगळं जाती धर्माला घेऊन चालणारी अ, पक्ष आहे. आणि त्या पक्षात येताना आता आमच्याकडं तुम्ही बघाल तर आमच्याकडं ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे आणि इतर सगळे अ, अल्पसंख्याक समाज आमच्याकडे आहे. आता ह्यांना आपल्याला ताकद द्यायचं आमचं काम आहे. आता ह्यांना कुठं आडे अडचणीला अ, लोकांच्या अ, अ, कामाला आम्ही उपस्थित राहणार.
म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं, सर्व धर्माचे अ, तरुण एकत्र करून एक मोठं अ, पुण्यामध्ये जे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं अ, कार्य करण्याचं स्वप्न या अ, तरुण पिढीचं आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.